जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आजचं नलीचं नाटक आहे छत्रपती संभाजी नाट्यगृहाला, 8 जून आहे आजची तारीख. तर आता मी तिथं आलो आहे. आता तर वाजले कमीत कमी 4 वाजले आता. तर <clears throat> आता जातो मध्ये मी, काय वगैरे काय काय काम आहे आज आणि आज कसं आहे नाटक ते पाहूया. चला गाईज, आता बघतो काय पुढचे काम. हे बघा, इकडे पाठक सर आहे. शब्दला ऑफिसला आलेलो आहे मी. ही फ्रेम वगैरे घ्यायला आलो होतो मी. तर गणेशचा फोन आला, तिथं बाकीचं सामान पण घ्यायला आलो आहे मी आणि डायरेक्ट नाट्यगृहाला जातो मित्रांनो. चला, आणि ब्लॉग काही काढता आला आणि खूप घाईमध्ये आलो मी इथे, म्हणून मी काही ब्लॉग काढला नाही आधीचा. चला, आता इथं पेट्रोल पंपावर आले. हे बघा, इथं एवढा सामान आहे माझ्याकडे. हा बॉक्स गणेशकडे, इथं गणेश उभा आहे हा. आणि इथून पेट्रोल भरतो आणि मग हॉलवर जातो आम्ही डायरेक्ट. हे सामान आणलं आहे हॉलवर, इथं ठेवलेलं आहे आम्ही. आता हे सगळं स्टेजचं डेकोरेशन वगैरे चालू आहे, तयारी चालू आहे कार्यक्रमाची.
माजी विद्यार्थी, ज्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, परिवर्तनचे प्रमाणे पाणांचेच आमचे काही माजी विद्यार्थी. आपल्या जळगाव नगरीच्या माजी महापौर. असा प्रारंभ आपण या सन्मान सोहळ्याचा करूया. है अंधेरी रात, फिर भी रोशनी की बात कर, लावण्यास दीप येथे, जरा काळजाची वात कर, जरा काळजाची वात कर. जोरदार एक एक ज्योत सगळ्यांच्या शुभ हस्ते प्रज्वलित होते.
आता आता कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आता.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं. माजी महापौर सीमाताई आहेत, सगळे सन्मानार्थी आहेत, मान्यवर निमंत्रित अतिथी आहेत. समोर नाट्यगृहात सुद्धा अनेक
एकत्र करायचो आणि एकत्र करत करत आम्ही सर्व मित्रांनी छोटी मोठी सामाजिक कार्य सुरू केली. पण ती सामाजिक कार्य अशी होती की ज्यांना खरंच गरज आहे त्या गरजवंतांपर्यंत गरज पोहोचायचे काम आम्ही करत होतो.
इथं सत्कार समारंभ चालू आहे इथं सर्वांचे आणि थोड्या वेळात आता नलीचा कार्यक्रम सुरू होणार हर्षल सरांचा.
पाण्याच्या वतीने यावं आणि सन्मान करावा. युवराजजी पाटील. पद्माकर खैरनार यांना विनंती करेन की त्यांनी यावं आणि शंभू पाटील यांचा सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं. जोरदार टाळ्यांचा गजर आपण शंभू पाटील यांच्यासाठी करूया.
महाराष्ट्रात झाला त्याला पण पुरून उरणारे छत्रपती संभाजीराजे, ज्यांच्या नावाचं हे नाट्यगृह आहे, त्यांना वंदन करतो. महाराष्ट्र हे देशातलं त्यातल्या त्यात बरं राज्य आहे असं मी नेहमी सांगतो. त्याचं कारण ते आता सिद्ध पण झालं. शाहू महाराज म्हणजे कांबळे नावाचा एक माणूस त्या राजाकडे येतो आणि सांगतो की महाराज, मी काहीतरी मला उद्योग करायचा आहे. महाराज म्हटले, हॉटेल टाक. हॉटेल टाकलं. महिन्याभरानंतर तो पुन्हा आला. महाराज म्हटले, अरे हॉटेल बरं चाललंय ना?
असेल तर त्यांनी सुद्धा इकडे यायचंय. प्रशांत चौधरी यांच्या सौभाग्यवती.
पोस्टिंग काळामध्ये त्यांनी जोरदार कामगिरी करत
आनंद परिवार.
मित्रांनो, राहुल बैसाणींच्या मातोश्री सुद्धा सोबत.
थोड्या वेळात नाटकं चालू होत आहे आता. आता सगळे कार्यक्रम वगैरे झालेला, आता नलीचं नाटक चालू होत आहे.
ओ बाळ्या, असे गुलमोराचे फुलं तोडता का रे? मग पड. ओ बाळ्या, आणि बाळ्या, ह्या गुलमोराच्या फुलामध्ये ही पांढरी ठिपक्यावाली पाकळी दिसते का तू? ही पा. ओ फुटक्या, ही पाय ना. अहो किनी न रे भो, अहो खाल्ला ना मग आपल्यात गैरी ताकद येते. थांब, मी तुला खाई धावतो. हा.
पण त्यातल्या त्यात उठून दिसणारी ही नली. तशी माझी कुठल्याही अर्थाने नातलग लागत नाही. तिचा आजा कधीतरी आमच्या गावात घर जावाई म्हणून आलेला. त्या जावाई म्हणून आलेल्या आजोबाची ही नात. तिच्या एकूणच घरात पिढीजात असं देखणेपण, धारदार नाक, गोरा रंग, उंच पुरा बांधा असे जवळपास सगळेजण. याला तिचे आई वडील आणि भाऊबंदी अपवाद नव्हते. पण शिक्षण मात्र सगळ्यांचंच अर्ध्यावर सुटलेलं, कुणीच दहावीच्या पुढे जाऊ शकलं नाही. त्यामुळे पिढीजात देखणेपणासोबत पिढीजात शेती अंगावर आली. या नलीचं वैशिष्ट्य असं की गावातल्या कुणालाही न भीता ती ऐकून राहिलं, तूच ना पेपर सोडी दे ना.
ओ भाऊ.
मग मी मास्तरांची नजर चुकवून तिला थोडं थोडं सांगेन, तेव्हा ती एकदम खुश व्हायची. जशी लंगडी आणि लगोरी खेळताना खुश होते ना, अगदी तशीच. परीक्षा संपली. सरांनी आमच्या सगळ्यांचे पेपर गोळा केले. निकालाच्या दिवशी शाळेच्या पटांगणात धप पोरांची धांदल. निकाल लागला. माझा माझा पहिला नंबर आला. नली, नली, आठ ठेवून दे कागद, मी भर देतो ना. हं? का नली, तू माझ्याशी का बोलत नाही? हं? आणि तुम्ही शाळा का सोडली? बाळू, पुढे मीही चांगलं शिकलो, 10वी पास झालो. बाळ्या, व बाळ्या, ती खाल्ली पत्तरनी पेटी, ती नी ती ना खाल्ली, ती पत्तरनी पेटी ना, हा ती आथील हा अच्छा.
मला अजून आठ बट दिकस बरं मना डोळ्या शाबूत शेतस. आई बाबा, तिनं बोलावलं मनीसन गेलतो आणि आम्ही तर काय, आम्ही तर नुसत्या गप्पा तर मारल्या. अरे बाळा, तुला बठ्ठ खरं शेबू, अरे पण आपला गाव मधला लोक आहे, अरे त्या कितला बेरड शेतस. तुम्ही साहेब झाले आता. बाळासाहेब, या कुणबीकीत काही पडलं नाही, आम्ही ताशेच मरू.
वगैरे संपलेलं आहे आपलं नलीचं. तर हा घेतलं ना तुम्हाला, हा मग घेतो ना, थांब ना, मला थोडंसं बोलू तर दे. आता नलीचं वगैरे नाटक संपलं आहे, आता इथं भेट वगैरे सगळ्यांची चालू आहे इथे. आता नलीचं नाटक वगैरे संपलेलं आहे, सगळे प्रेक्षक वगैरे गेलेले आहे. आता मी पण जातो. तुम्हाला कधी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा मित्रांनो. Bye guys.